नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
लोकशाहीवरील बंदीचा कल्याणमधील पत्रकारांनी व्यक्त केला निषेध. उपजिल्हाधिकारी तथा प्रांत अधिकारी कल्याण यांना दिलं निवेदन. लोकशाही या प्रादेशिक वृत्तवाहिनीच्या प्रसारणावर केंद्र शासनाने एक महिन्याची बंदी घातली आहे. याबाबत केंद्र सरकारने एक महिन्यासाठी लोकशाही वृत्तवाहिनीचा परवाना रद्द केलाय. सदर बंदी ही भारतीय लोकशाहीची गळचेपी असून या कारवाईचा कल्याणमधील पत्रकारांनी निषेध व्यक्त केलाय. याबाबत उपजिल्हाधिकारी तथा प्रांत अधिकारी कल्याण यांची भेट घेत त्यांना निवेदन दिलंय. केंद्र सरकारच्या या लोकशाही विरोधी कृत्याचा कल्याणमधील पत्रकारांनी काळ्या फिती बांधून जाहीर निषेध व्यक्त केला. यापुढे अशीच दडपशाही चालू राहिल्यास पत्रकारांना आता रस्त्यावर उतरावं लागेल याची सरकारने नोंद घ्यावी. तसेच लोकशाही वृत्तवाहिनीवरील बंदी त्वरित उठवण्याची मागणी यावेळी प्रांत अधिकारी यांच्यामार्फत शासनाकडे करण्यात आली आहे. यावेळी सुदाम गंगावणे, बाळकृष्ण मोरे, अशोक कांबळे, दत्ता बाठे, कुणाल म्हात्रे, रवी खरात, सचिन सागरे, महादेव पंजाबी, विलास भोईर, सिद्धार्थ गायकवाड, राजू टपाल, निर्मल चौधरी, आकिब शेख, अक्षय शिंदे, जगदीश खंबाळे, इस्माईल शेख, सुभाष शेंडगे, सुनील शर्मा, दीपक मोरे, SN Dubey, Raju Kautkar, Jitendra Kanade, Santosh Holkar, Pravin Ambre, Vishnukumar Chaudhari, Atul Phadke, Muralidhar Bhawar, Ravi Gaikwad आदी पत्रकारांनी निवेदनावर स्वाक्षरी करत आपला निषेध व्यक्त केला. Bureau report, Indian TV news.
ठिकाणी कल्याणमधले, डोंबिवलीतले जेवढे प्रिंट इलेक्ट्रॉनिक मीडियाचे जे पत्रकार आहेत, तर त्यांनी इथे एक निवेदन दिलेलं आहे. विषय असा आहे की लोकशाही नावाचं जे रिजनल वृत्तवाहिनी आहे, तर ती रिजनल वृत्तवाहिनीला केंद्र सरकारने एक महिन्यासाठी तिचा परवाना रद्द केला आहे असं कळाल्यानंतर आम्ही हे सगळे एकत्र होऊन आज इथे प्रांत कार्यालयात, उपजिल्हाधिकारी कार्यालयात हे एक निवेदन सादर केलं आहे. आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की केंद्र सरकारने अशा पद्धतीने कुठलीही भूमिका घेऊ नये. ही लोकशाहीची गळचेपी आहे आणि अशा पद्धतीचं धोरण केंद्र सरकारने जर घेतल्यास, आज तर आम्ही निवेदन दिलेलं आहे, यापुढे आम्ही ह्या सरकारच्या विरोधात रस्त्यावर येऊ, आम्ही लढाई करू आणि वेळप्रसंगी हे जे सगळं आंदोलन आहे हे महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात आम्ही करू, अशी आम्ही उपजिल्हाधिकाऱ्यांना एक दिलेल्या पत्रात म्हटलेलं आहे. आणि आज सगळ्या पद्धतीत इथे सगळे एकत्र येऊन त्याचा निषेध केला आहे आणि मी देखील या घटनेचा निषेध करतो आहे की केंद्र सरकारने त्यांनी जी बंदी घातलेली आहे ती ताबडतोब त्यांचा जो आदेश आहे तो मागे घ्यावा आणि लोकशाहीचं जे प्रसारण आहे हे त्याचं पुनर्प्रसारण करण्यात यावं असं मला वाटतं आहे.
ही चॅनलवर जी बंदी घालण्यात आली आहे ते आम्ही सर्व कल्याणचे पत्रकार कल्याणचे पत्रकार हे एकत्र झालो आहोत. प्रांत कार्यालयात आम्ही आता निवेदन सादर केलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे. ही बंदी योग्य नसल्याचं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे आणि ही बंदी लवकरात लवकर उठवावी अशी मागणी आम्ही या कल्याण dombiwali तील पत्रकारांतर्फे करीत आहोत.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.